आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
भडगाव पोलीस स्टेशन मुस्लिम मंच व मानवताहित बहुउद्देशीय संस्था भडगाव यांच्यातर्फे इफ्तार पार्टी ग्रीन पार्क मधील पार्किंग गल्लीत करण्यात आली. यात भडगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार म्हणाले की आपण सर्व एकच आहोत, परंतु काही वार्ता विघ्नता होते आणि त्यामुळे कुठेतरी एखादा विचित्र प्राणी येतो आणि विष कलावून देतो, हे व्हायला नको. या दृष्टिकोनातून सर्वांची एकता कायम राहावे यासाठी आज इफ्तार पार्टी ठेवण्यात आली आहे आणि सर्वांना येणारी रमजान ईद सुखा समाधानाची व आरोग्याची जावो व उद्याच्या गुढीपाडवाही सुखा समाधानाचे जावो आणि आपला भाईचारा बुलंद राहावा, अशी सर्वांना भडगाव पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी शुभेच्छा दिल्या व जाकीर हाजी साहेब यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, एकता व मानवता, मानवता हाच खरा धर्म आहे. पोलीस स्टेशन मार्फत इफ्तार पार्टी ठेवण्यात आली. याचा खरा उद्देश हाच आहे, आमच्या गाव व देशामध्ये मानवता व माणुसकी कशी टिकून राहील व देशातील सर्व जनता एक सोबत कसे राहाल, हेच उद्देश असतो. आणि त्यामुळे हिंदू समाज असो की मुस्लिम समाज असो, दोन्ही समाजाला जोडून असे धार्मिक कार्यक्रम घेतले जातात, कारण दोन्ही समाजामध्ये एकता टिकून राहावी. आणि त्या अनुषंगाने आज पोलीस स्टेशन व प्रशासन मार्फत इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते व जाकीर हाजी साहेब यांनी मनोगत व्यक्त केले व इफ्तार पार्टीमध्ये येणाऱ्यांचे आभारही मानले. यावेळी भडगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी व पत्रकार बंधू व हिंदू मुस्लिम दोन्ही समाज उपस्थित होते.
आणि एकत्र म्हणजे आपण दिलानं एकत्रच आहोत, परंतु काही थोडं मत भिन्नता होते आणि त्यामुळे कुठेतरी एखादा उपद्रवी प्राणी येतो आणि तो कुठेतरी विष कालवून देतो. ते व्हायला नको आहे. या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. तहसीलदार साहेब थोडे कामानिमित्तानं बाहेर आहेत. सीओ साहेब लांडे साहेबांना पण आपण कॉल केलं होतं, पण ते पण मिटिंगला आहेत. आपण सर्वजणांना येणारी परवाची जी ईद आहे सर्वांना सुखासमाधानाची, आरोग्याची जावं. उद्याचा गुढीपाडवासुद्धा सर्वांना सुखासमाधानात जावं आणि आपला भाईचारा बनून राहो, ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अल्लाचरणी दुवा मागतो.
एकता और मानवता, इसके लिए जो है आज हमारे भडगाव पोलीस स्टेशन तरफ से इफ्तार पार्टी, भडगाव पोलीस स्टेशन और मानवता का हास खरा धर्म ये फाउंडेशन की तरफ से जो है इफ्तार पार्टी रखी गई है। और ये इफ्तार पार्टी पुलिस मैं जब से देख रहा हूँ बचपने से, जब से मेरी 14-15 साल उम्र है, तो साहब एक भी साल ऐसा नहीं गया कि पुलिस प्रशासन तरफ से जो है इफ्तार पार्टी रखी नहीं जाती हो। तो इस साल भी जो है पुलिस प्रशासन की तरफ से जो इफ्तार पार्टी रखी गई है, इसका एक ही संदेश है कि हमारे जो है हमारे गांव में, हमारे देश में कैसी मानवता और इंसानियत और हम जो है देशवासी कैसे एक साथ रहे, यही एक उद्देश्य होता है। ऐसे जो हमारे कार्यक्रम करने का, धार्मिक कार्यक्रम करने का, चाहे वो हिंदू समुदाय से हो चाहे मुस्लिम समुदाय से हो, हिंदू समुदाय के जो सण साथ में करने का इसी का एक उद्देश्य होता है। और यही एक उद्देश्य लेकर आज हमारे भडगाव पोलीस स्टेशन के PI Pawar साहब और इनके जो है पूरी टीम, स्वप्न सुनील भाऊ, हमारे नीलेश भाऊ और पालकर साहब वगैरह पूरी टीम, हमारे पत्रकार बंधु, हमारे हिंदू मुस्लिम, हमारे भडगाव पीपल्स के।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.